चार वस्ता अकोला दे चार वाजता अकोलामध्ये हिंदू बाहुबली संमेलन आहे आणि त्यासाठी मी तिथे उपस्थिती उपस्थितीसाठी मी इथे आता आज अकोलाच्या दिशेने जाणार आहे सकल हिंदू समाज आज एकत्र येऊन बाहुबली संमेलन अकोला अकोलामध्ये घेत आहे विविध हिंदुत्वाचे विषय तिथे हाताळले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन आणि संवाद साधण्यासाठी आज आमचा तिकडचा दौरा आहे काल तुम्ही जे वक्तव्य केले की हिंदू मुलींच्या डोळ्यात अश्रू आले तर पोलिसांची अशा ठिकाणी बदली होईल तिथे आपण प्रतिजापन कोण येणार नाही त्याच्यावर काही ठिकाणाहून टीका पण केली जाते तिकडली काही परिस्थिती अशी आहे डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंटमधले काही अधिकारी सगळेच नाही पण काही अधिकारी ते हिंदू समाजावर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय करत आहेत काही लव जिहादच्या केसेस आल्या तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस केसेस दाखल दाखल पण करत नाही आहेत त्याच्या आईवडिलांबरोबर त्यांच्या गैरव्यवहारचे काही अनुभव हिंदू समाजाला आलेले आहेत आणि म्हणून ह्या काही डिपार्टमेंटल्या अधिकाऱ्यांमुळे डिपार्टमेंट पुलिस खात्याचं नाव खराब होतं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत त्यांचं नाव खराब होतं म्हणून अशा काही सडक्या आंब्यांना त्या पद्धतीचा इशारा दिलेला आहे त्यांनी वेळेत सरळ व्हावं हो, जेणेकरून हिंदू समाजाला होणारा त्रास हा कमी होईल चार मराठा आंदोलकांच्या आंदोलकांच्या तशी माहिती मला नाही आहे साधारण तसं होत नाही पण त्याच्या मागची कारणं बघून त्याबद्दल भाष्य करू शकतो माडांची माडाची गरज सर्वसामान्य नागरिकांना परवडत नसताना मात्र अल्प उत्पन्न गटात आमदारांना माडाची गरम झाली अशी काही असे काही उदाहरणं असतील तर त्या संबंधित आमदारांनी काय त्याबद्दलची भूमिका जाहीर करावी पण सगळेच आमदार असे काही आर्थिक सक्षम नसतात काही लोकांना काही आमदार सामान्य घरातून पण आमदार नंतर जाऊन आमदार होतात म्हणून त्या त्या आमदाराची आर्थिक परिस्थिती पाहून अगर असे काही निर्णय झाले असतील तर मला असं वाटतं काही चुकीचं नाही शक्यता आहे मला असं वाटतं पहिलं नाव जाहीर होऊन दे मग त्याबद्दल प्रतिक्रिया आपण व्यक्त करू शकतो हां भारतीय जनता पक्षाचाही आग्रह आहे की राजापूर लांजा लांजामध्ये आम्ही एकशे बावीस वर पुढे आहोत आम्ही दोन क्रमांकाचा पक्ष आहोत पण शेवटी महायुतीचे नेते बसून दोन निर्णय घेतील त्यावर सगळे कामाला लागतील म्हणून थोडा वेळ आपण थांबू काही तर आता चर्चा सुरू आहे आणि म्हणून राजापूर राज्याबद्दल काय निर्णय येईल त्याच्यावर थोडा वेळ काल पाहू काल अजितदादा बोलले की मी सुमित्रा पवार यांना बारामतीतून सिक्रिया यांच्या विरुद्ध उभं करणं ही चूक होती त्यांना आता उप्रती व्हायला लागलेली त्या अनुभवी नेत्या आहेत ज्येष्ठ नेते आहेत त्यांना कदाचित मला राजकारणाच्या राजकारणाचे असंख्य उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत म्हणून कदाचित कुठल्या तरी अनुभवाने हे मत व्यक्त केलं असेल म्हणून त्याच्यामुळे महायुतीवर काय परिणाम होईल त्याच्यामुळे महायुतीच्या ते बाहेर निघतील असे उगाचे इमले बांधणं चुकीचे आहे कारण का मी त्यानंतर आदरणीय सुनील तटकरे साहेबांची पण प्रतिक्रिया बाकी बघितली म्हणून एका वक्तव्यामुळे महायुतीमध्ये काही आलबेल नाही महायुतीच्या बाहेर बाहेर निघतील असं काय मला वाटत नाही तो तो हो बरो बरोबर आहे आणि महाराष्ट्र द्वेषाचा कॉन्ट्रॅक्ट खरं म्हटलं तर उद्धव ठाकरेंनी घेतलेला आहे आणि म्हणून अशा लोकांच्या बुडामध्ये पहिलं घुसलेलं धनुष्य हां धनुष्य धनुष्यामधलं बाण ते पहिलं काढायला लागेल ला आणि मग त्यांना पहिलं आता एकदाच पॅकअप करून लंडनला पाठवण्याची वेळ आलेली आहे कारण का महाराष्ट्राला लागलेली कीड त्याचं नावच उद्धव ठाकरे आहे आणि आता म्हणून ऑक्टोबरला आम्ही हे कायमस्वरूपी ही कीड काढून महाराष्ट्र स्वच्छ करणार आहोत आणि मग त्या जागेवरून कुठंतरी दिलीप गोव्याच्या माध्यमातून महायुतीमध्ये चर्चा लक्षात घ्या तीन पक्षाचं जेव्हा सरकार किंवा महायुती असते तेव्हा अशा काही जागांवर चर्चा होतेच प्रत्येक आ कार्यकर्त्याला उमेदवाराला वाटतं की मलाच ही जागा भेटली पाहिजे त्या पद्धतीने तो त्याच्या पक्षश्रेष्ठीने बोलतो म्हणून त्याच्यामुळे काय ठिणगी पडेल आम्ही एक दुसऱ्याचे कपडे फाडू आम्ही एक दुसऱ्याचे डोकं फोडू असं काहीच नसतं तर तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसतील शेवटी महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आम्हाला आणायचं आहे महायुतीचा मुख्यमंत्री आम्हाला बसवायचा आहे म्हणून त्यासाठी काही तडजोड करायला लागेल ती तडजोड करायला आम्ही तयार आहोत तरुण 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 तरुण। आ, जरांगे पाटलांनी जेवढी राजकीय भाषा टाळू शकतात हे त्यांच्यासाठी चांगलं आहे कारण का मराठा समाजाला त्यांची राजकीय भाषा बिलकुल आवडत नाही आहे मराठा त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल जेवढं बोलतील तेवढं हिताचं आहे ना आता मराठा आता प्रत्येक नेता नाना पटोले काल बोलले की ओबीसीमधून मराठा आरक्षण नको शरद पवार साहेबांनी सांगितलं आहे की कुठल्याही जातीच्या आरक्षणाला हात न लावता तुम्ही मराठा आरक्षण द्या उद्धव ठाकरेची पण तीच भूमिका मग मा आता मरून मनोज जरांगे पाटील एकटे पडत चाललेले आहेत म्हणजे आता हे सगळेच महाविकास आघाडीचे लोक नेते मंडळी असतील महायुतीचे नेते मंडळी सगळ्या जणांनाच अगर कुठल्याही ज जा जाती समाजाच्या आरक्षणाला हात न लावता अगर आरक्षण द्यायचं असेल स्वतंत्र मराठा आरक्षण देण्याची तयारी असेल तर मग मनोज जरांगे पाटलांनी आता त्याच्याबद्दल भूमिका ती जाहीर केली पाहिजे राजकारण बाजूला ठेवून मूळ मुद्दा आता समाजाचं नुकसान अगर वारंवार मनोज जरांगे पाटलांच्या मुद्द्यामुळे आणि राजकारणामुळे होत असेल म्हणून मराठा समाज आता लवकरच भूमिका घेईल असं मला वाटतं त्यांनी शरद पवारांना टीका केली मराठा समाजाचं वाटलं केलं असं ते लवकर कळलेलं आहे पहिल्या दिवसापासून अगर भार ता ता ती भूमिका घेतली असती ना तर मला असं वाटतं लोकांना विश्वास तरी बसला असता आता चारी बाजूनी टीका व्हायला लागलेली आहे चारी बाजूनी दरवाजे बंद व्हायला लागलेले ला आहे आणि आता जेव्हा सरळ स्पष्ट कळलेला आहे की हा तुतारीचाच माणूस आहे आणि राजकारणच करण्यासाठी त्यांनी हे सगळी मोहीम सुरू केली आहे म्हणून आता हळूहळूहळू खरा मुखवटा दिसायला लागलेला आहे थँक्यू सर थँक्यू थँक्यू